सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शेंदुर्णी तालुका जामनेर येथे अज्ञातांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याची संतापजनक घटना घडली आहे. पुतळ्याच्या उजव्या हातातील दिशादर्शक बोट मोडून टाकण्यात आल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले असून गावात संतापाची लाट उसळली आहे. घटनेची माहिती मिळताच मोठा जमाव पुतळ्याजवळ जमला. काही ठिकाणी संतप्त नागरिकांनी रास्ता रोको करत प्रशासनाविरोधात घोषणाबाजी केली आहे. यामुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झाले होते. तक्रारदाराच्या निवेदनानुसार ही कृती जाणीवपूर्वक बाबासाहेबांच्या स्मारकांची विटंबना करण्याच्या उद्देशाने करण्यात आली. या प्रकारामुळे गावातील वातावरण ढवळून निघाले असून ग्रामस्थांनी तातडीने आरोपींचा शोध घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलंय की गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून तपास करून योग्य ती कारवाई करण्यात येईल. तोपर्यंत नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. घटनास्थळी पोलिसांचा ताफा दाखल झाला असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
काय बोलला त्याप्रमाणे आम्ही शंभर टक्के कारवाई करणार आहोत. आपली गुन्हा दाखल करायची प्रक्रिया पण चालू आहे आणि त्यानंतर बाकी आमची जे टीम आहे वगैरे झाले रवाना पण केलेली आहे आपण त्या तपासासंदर्भात. गुन्हा दाखल झाल्यानंतर आपण पुढची कारवाई कारवाई लगेच करतोय. फक्त आपण अटक आपलं प्रोसेस चालू आहे कारवाई समजा तपासाची, काय ते झाल्यानंतर आपण लगेच कारवाई करून घेऊ सगळं क्लिअर झाल्यानंतर.
तुम्ही तो आरोपीला अटक केव्हा करणार?
आणि फक्त मी आता अ, भावांनी जसं जे काय हे केलेलं आहे त्याप्रमाणे आपण आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आहे, घटनेवर सगळा आपला कायदा वगैरे आहे, त्याप्रमाणे फक्त आपण कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा एवढंच मी आपला सर्वांना आवाहन करतो.
Jagar Jansthan करिता फराज अहमद, जळगाव.